अण्णाभाऊ साठेंची आज 105वी जयंती आहे. अण्णाभाऊ साठे म्हणजे कोण? लोकशाहीर, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचं एक धडाडं नेतृत्व. अण्णाभाऊ साठेंनी आपल्या साहित्यातून, आपल्या लिखाणातून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला एक फार मोठं वेगळं वळण प्राप्त करून दिलं. त्यांची लावणी माझी मैना गावावर राहिली, माझी जीवाची होती या कायली, हे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचं एक प्रकारे घोषगीत बनलं होतं. अण्णाभाऊ साठे हे लोकशाहीर तर होतेच होते, त्याचबरोबर ते कामगारांचे नेतेसुद्धा राहिलेले होते. त्यांच्यावर साम्यवादाचा पगडा होताच, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचाही पगडा राहिलेला आहे. त्यांनी कामगारांच्या जीवनावर, कष्टकऱ्यांच्या जीवनावर फार लिहिलेलं आहे. त्यांच्या तळमळीबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठेंनी एक फार महत्त्वाचं विधान केलं. ते विधान म्हणजे पृथ्वी ही शेषनागाच्या फण्यावर तरलेली नाही, तर कष्टकऱ्यांच्या तळहातावरती तरलेली आहे. अशा या कामगार नेत्यास, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीस ज्यांनी प्रेरणा दिली, ज्यांनी नेतृत्व उभं केलं, या नेत्यास इन्फिनिटी अकॅडमीकडून त्रिवार अभिवादन. धन्यवाद.